जनसेवक आमदार संजय केळकर यांची ठाणे विधानसभेवरती तिसऱ्यांदा प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल प्रभाग क्रमांक बावीसतर्फे भव्य नागरी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भाजप ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष राजेश गाडे, ठाणे लोकसभा संयोजक friends of B J P Nilesh Koli, Rashtrawadi Thane शहर सचिव दिनेश मेहरोल, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष राहुल कुंड, शाखाप्रमुख धनंजय कोळी, गोकुळ कुंड, रामचंद्र काका राऊत यांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक कट्टा, नवविशाल बौद्ध मित्र मंडळ, अमृतेश्वर सेवा मंडळ, संघर्ष महिला बचत गट, संघर्ष मित्र मंडळ, दोस्ती ग्रुप, कल्पतरू महिला बचत गट, संजीवनी महिला बचत गट, मल्लिका बचत गट, शिवानंद महिला बचत गट, स रांजाई महिला बचत गट यांचाही यामध्ये सहभाग लागला. तर या कार्यक्रमाचं आयोजन भाजप ठाणे शहर कार्यकारिणी सदस्या उषा वाघ, उपाध्यक्ष विशाल वाघ यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील स्थानिक नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.